आज ग्रामदैवत संध्यावी देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं माझ्या आई वडिलांनी त्या ठिकाणी शब्द झालेले खरं तर पाहायला भावना विषय एक मोठा दिवस आहे मोठा क्षण संघर्षातून हा दिवस आहे काय दावा करता विजया नक्की आपल्या आई वडिलांची कृपा सर्व ग्रामस्थांची आजारसंघात आणि महापौर थोरांची आणि देशाची फवार साहेबी मोठचे वडील मोठे दादा खासदार साहेब सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली सहकार्य केलं त्या सर्वांचा त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदानमध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारांनी मी माझं मतदान केलं मला खूप त्या ठिकाणी आनंद होतो आहे आणि नक्कीच मी दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी गाव शंभर टक्के <laughs> <laughs>